दीक्षाभूमीच्या आजच्या या परमपवित्र परिसरामध्ये अभ्यासिकेचं लोकार्पण होत आहे. माझ्या जीवनातला, माझ्या या लोकप्रतिनिधी म्हणून या कार्यकाळातला हा सर्वोच्च क्षण आहे असं मी मानतो. याचं कारण असं आहे की ज्या पुण्यवान महात्म्याच्या माध्यमातून, ज्या महामानवामुळं माझ्यासारखा एक सामान्य घरचा फुटपाथवर बसून टोपली विकणाऱ्या आईचा मुलगा त्या कायदेमंडळामध्ये जर बसून सर्वसामान्यांच्या हिताचे कायदे करतो आणि मिळालेल्या अधिकारातून जे वंचित राहिले आहे, जो गरीब वर्ग आहे, जो शेवटचा वर्ग आहे, ज्यांना आजही शिक्षणाची भूक आहे, पण ज्यांना शिक्षण मिळत नाही आहे, त्या लोकांच्या करता म्हणून त्या परिसरामध्ये अभ्यासिकेचं लोकार्पण होत आहे. 1 लाख पुस्तकं राहतील अशी ही अभ्यासिका आज 50 विद्यार्थी बसू शकतील अशी ही अभ्यासिका आपण या ठिकाणी तयार केलेली आहे. यासोबतच 56 कोटी 90 लाख रुपये खर्च करत या ठिकाणी एक विकास आराखडा तयार केलेला आहे. बाबासाहेबांचं जे वय होतं 65 वर्ष, त्या वयाचा एक पूर्णाकृती पुतळा सुद्धा या ठिकाणी होत आहे. आणि ज्यांना म्हटलं जातं की सिम्बॉल ऑफ नॉलेज, त्या सिम्बॉल ऑफ नॉलेजच्या ठिकाणी नॉलेज घेण्याकरता, ज्ञान घेण्याकरता जे विद्यार्थी येतील ते जगामध्ये बाबासाहेबांचा विचार पुढे नेत मानवाला मानव म्हणून जगण्यासाठी या सर्व येणारी पिढी काम करेल. आणि त्या दृष्टिकोनातून हे वाचनालय, अभ्यासिका आपण लोकार्पण करतो आहे. मी या संस्थेचे अध्यक्ष घोटेकरजी, दहेगावकरजी, याचे सगळे ट्रस्टी, या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करेल की या ठिकाणी त्यांनी ही वास्तू बांधण्याची या ठिकाणी मला संधी प्राप्त करून दिली आणि मी तो सौभाग्यशाली व्यक्ती आहे ज्याला ह्या दीक्षाभूमीच्या परिसरामध्ये एक विकास काम करण्याचं सौभाग्य प्राप्त झालेलं आहे. जगामध्ये केवळ 2 ठिकाणी हे स्थळ आहे. एक नागपूरच्या दीक्षाभूमी, त्याचा विकास झाला, परंतु चंद्रपूरच्या दीक्षाभूमीचा विकास झालेला नाही. ही जेव्हा गोष्ट माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांच्या लक्षात आणून दिले, त्यांनी सुद्धा 57 कोटी रुपये दिले. हे पहिल्या टप्प्याचे झाले. इथे आपल्याला थांबायचं नाही आहे. घोटेकर साहेब, पुढच्या काळामध्ये पुन्हा अधिकचा निधी आपण 100 कोटी मागितले होते, सरकारने 57 कोटी दिले. राहिलेले पैसे सरकारकडे जे आपले बाकी आहे ते सुद्धा आपण पुढच्या काळामध्ये या ठिकाणी आणू. एवढं बोलतो, मी सर्वांना शुभकामना देतो. जय भीम, जय हिंद.